नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं नाचणीच्या पिठापासून paratha बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा एक चमचा आलं, लसूण, थोडासा ओवा, जिरा असं मी कुटून घेतलेलं आहे. पेस्ट जरी घेतली तरी पण चालू शकते, तिखटाप्रमाणे घ्या तुमच्यावर का. आणि ओवा हातावर चोळून टाकला तरी पण चालू शकते, जरी नाही टाकला पराठ्याला तरी पण चालू शकते, पण मी जरा कुटून घेतलेला आहे. अर्धा चमचा याच्यामध्ये धने घेतलेले आहेत, ते पण असे दरदरे मी कुटून घेतलेले आहेत. ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. एक मीडियम आकाराचा कांदा बघा असा खिसून घेतलेला आहे खिसणीनं, एकदम बारीक खिसायचा आहे बघा असा, जरी कापून टाकला तरी पण चालू शकते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे एक छोट्या आकाराची काकडी, साल काढून ती पण खिसून घेतलेली आहे. कापून जरी तुम्ही टाकली तरी पण चालू शकते. त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला कोथिंबीर एकदम बारीक कापून घेतली होती आणि जे मी आलं लसूण जे तुम्हाला सांगितलं ना कुटून घेतलं होतं, त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या तिखटवाल्या मी कुटून घेतल्या होत्या, बोलताना विसरून गेलं माझ्याकडून. आता ह्याच्यामध्ये जी ही आहे ना कढीपत्ता एकदम बारीक कापून घेतलेला आहे, तो टाकून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी एक चिमूटभर हिंग पावडर टाकायची, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडीशी एकदम हळद. आता ह्याला काय करायचं माहिती आहे का, पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे, हे पहिलं मिक्स करून घ्यायचे. नाचणीच्या पिठाच्या तर मी खूप रेसिपी अपलोड केलेले आहेत, वड्या वगैरे सुद्धा मी अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही एकदा जरूर बघा. आता हे चांगलं मी कालवून घेते. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात पाण्याचा वापर जरासुद्धा मी केला नव्हता, नाहीतर काकडीला जे आपलं खिसलेले होते ना त्याला पाणी सुटतं आणि जे आपण कांदा पण खिसून घेतला होता त्याला पण पाणी सुटतं. तर ह्याच्यात तुम्ही काय काय टाकू शकता हे तुम्हाला मी सांगते. ह्याच्यामध्ये कच्चा बटाटा चांगला साल काढून बारीक खिसून जरी तुम्ही पूर्णपणे त्याचं पाणी नितळून जरी ह्याच्यामध्ये टाकलं तरी पण चालू शकते, किंवा शिजवलेला बटाटा पण खिसून ह्याच्यामध्ये टाकला तर चालेल. तशा पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. ह्या रेसिपी खाली जेवढ्या पण मी नाचणीच्या जी रेसिपी बनवल्यात का नाही त्याची पूर्ण लिंक तुम्हाला भेटेल. मस्त असं झालेलं आहे आणि चविष्ट लागतं, तुम्ही एकदा करून बघा. ह्या गरमीच्या दिवसामध्ये जरूर नाचणी खावावी. तर बघा अशा पद्धतीत मी मळून घेतलेला आहे. एवढा गोळा घेतलेला आहे बघा. एखाद्या कॉटनच्या कपड्यावर सुद्धा तुम्ही थापू शकता किंवा लाटण्यानं सुद्धा तुम्ही लाटू शकता, किंवा असं थोडंसं पीठ टाकायचं आणि हातानं जरी थापलं तरी पण थापू शकता, मस्त होतं बघा. आता जे खाली पीठ जे घेतलेलं आहे ना, मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे सगळं पीठ बाकीचं नाचणीचं आपलं पीठ होतं. असं थोडं थोडं आपण थापून ह्याला मोठं करून घेऊया. मस्त बघा मी थापून घेतलेलं आहे, जास्त काय वेळ लागत नाही बघा. तेवढं पीठ जे घेतलं होतं त्यातलं पीठ पण बघा तसं साईडला आलेलं आहे. लाटण्यानं जर दोन लाटणी जरी फिरवली का नाही इकडून तिकडून तरीसुद्धा ते मस्त असं पसरलं जातं. पळपुटावर घ्यायचं करून तसं मी छोटे छोटेच करणार आहे, कारण मी हे टिफिनसाठी करत आहे सकाळचं. तर बघा किती मस्त असे झालेले आहेत. तवा बघा मी गरम करत ठेवलेला आहे आणि हा तवा जो आहे हा लोखंडाचा तवा आहे. तर ह्याच्यावर काय करणार आहे माहिती आहे का, थोडंसं एकदम मी तेल असं चांगला कडक गरम झालेला आहे. गॅस करणार आहे थोडासा बारीक. आणि हे बघा, असे जास्त जाड पण करायचे नाही, तसे पातळच करायचे आणि छोटे छोटे करायचे. छोटे मोठे जरी केले तरी चालू शकतात, पण आता कसं टिफिनच्या डब्यामध्ये बसले पाहिजे, त्यामुळे मी छोटे छोटेच करणार आहे. गॅस मिडियम आहे आणि मिडियम गॅसवरच एकदम खरपूस भाजून घ्यायचा. तर हे कशावर खायचं, तुम्ही दह्यावर खाऊ शकता, चटणीवर खाऊ शकता, खूप चविष्ट लागतं. हा अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, ह्याच्यामध्ये एखादा चमचा तुम्ही दह्याचा पण टाकू शकता, नाही तर थोडंसं दोन चमचे ताक जरी टाकलं तरी चालू शकते. आता आपण हे भाजून घेऊया, पलटी करून घेऊया. बघा मस्त असं भाजलं जातं. आता आपण खालची साईड पण भाजून घेऊया. थोडंसं तेल जरी वापरलं तर चालतं, ह्याला तेल जरी नाही लावलं आणि नुसते भाजले तरी पण चालू शकते. आता ह्याच पिठाच्या तुम्ही अखंड असं भाकरी टाईपसुद्धा तुम्ही करू शकता. खालची साईड आपण भाजली का बघूया. मस्त बघा भाजली गेलेली आहे. अशा पद्धतीत भाजून घ्यायचे, चांगले खरपूस भाजून घ्यायचे. एकदम बारीक गॅस करते आता मी. काल का नाही कुरमुऱ्याचा म्हणजे नाचणीच्या कुरमुऱ्याचा भेळ टाकली होती, तर तुम्ही कुणी भेळ बघितली का? हल्ली काय होतं माहिती आहे का, कुणी कमेंटच करत नाही, कमेंट बी करत नाही आणि रेसिपी पोचते नाही पोचत. तर त्यासाठी मला प्लीज जरा तुम्ही सांगा की रेसिपी आपण जी मी अपलोड रोजच्या रोज करते त्या तुम्हाला भेटतात, कारण बाकीच्या चॅनलवर एक दिवसाला आपली रेसिपी अपलोड असते. तुम्हाला ही नाचणीचा पराठा कसा वाटला, नाचणीचा पिठाचा पराठा? अजून तुम्हाला काय रेसिपी हव्या असल्या तर कमेंट करून सांगा. राहिलेलं मी अशाच पद्धतीनं करून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.